लक्ष्मीपूजनचा शुभ मुहूर्त 21 ऑक्टोबर रोजी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी सुरू होईल. तर ही तिथी 22 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटापर्यंत असेल. 21 ऑक्टोबरला प्रदोषव्यापिनी आणि नितीश कालव्यापिनी अमावस्या आहे. त्यामुळे 21 ऑक्टोबरला दिवाळीची पूजा केली जाईल. या दिवशी पूजा करण्याचा सर्वात शुभ मुहूर्त संध्याकाळी 5 वाजून 46 मिनिटापासून ते रात्री 7 वाजून 21 मिनिटापर्यंत आहे. यावेळी दिवाळीची पूजा करणे सर्वोत्तम राहील. पूजेमध्ये देवी लक्ष्मी आणि गणेशजींना त्यांच्या आवडीचे नैवेद्य दाखवायला विसरू नका. देवी लक्ष्मीच्या आवडते नैवेद्य बताशे. दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीला बताशांचा नैवेद्य दाखवणे खूप फायदेशीर मानले जाते. त्यामुळे देवी प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा कुटुंबावर कायम राहते. दिवाळीच्या रात्री जागरण करताना तुम्ही बताशांचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद म्हणून वाटू शकता. याशिवाय बताशांचा संबंध चंद्राशी असतो. तसेच साखरेची खेळणी देखील लक्ष्मी मातेला अर्पण केली जातात. डाळिंब. माता लक्ष्मीच्या पूजेत डाळिंब नक्कीच अर्पण करावे. अशी मान्यता आहे की देवीला डाळिंबाचे फळ खूप आवडते. त्यामुळे देवीला दिवाळी दिवशी नैवेद्यात डाळिंब नक्की समाविष्ट करा. यामुळे शुभ फळ मिळते आणि माता लक्ष्मीही प्रसन्न राहते. नारळ. दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या पूजेत नारळ देखील नक्की समाविष्ट करा. हे देवीला खूप प्रिय आहे आणि म्हणूनच त्याला श्रीफळ असेही म्हणतात. नारळात अनेक थर असल्यामुळे ते अत्यंत शुद्ध आणि पवित्र मानले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीच्या पूजेत श्रीफळ हे नक्की अर्पण करावे. दिवाळीत गणपतीला आवडणारे नैवेद्य मोतीचूरचे लाडू. भगवान गणेश यांना मोतीचूरचे लाडू खूप आवडतात. त्यामुळे त्यांना दिवाळीच्या दिवशी लाडूचा नैवेद्य नक्की दाखवावा. असे केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धी टिकून राहते. केळी. दिवाळीच्या पूजेत केळी नक्की समाविष्ट करावी. हिंदू धर्मातील कोणत्याही पूजेत देवी देवतांना केळीचा नैवेद्य दाखवण्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे भगवान गणेश यांच्या पूजेत केळी नक्की अर्पण करा. त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांवर भगवान गणेश यांची कृपा कायम राहते.